ह्याचा सगळ्यात वैशिष्ट्य ह्या लेणीचं हे आहे, ह्या मंदिराचं हे आहे की हे एक मोनोलिथिक टेम्पल आहे, म्हणजे एका दगडामध्ये कोरलेलं टेम्पल आहे.
औरंगाबादपासून अवघ्या 30 किलोमीटर अंतरावर असलेलं वेरूळचं कैलास मंदिर हे भारतातील आश्चर्यांपैकी एक आहे. कैलास पर्वतावरील महादेवाच्या निवासस्थानावरून या मंदिराची रचना केल्याचं सांगण्यात येतं. हे मंदिर बर्फासारखं दिसण्यासाठी त्याला पूर्ण प्लास्टर करण्यात आलं होतं. काळाच्या ओघात प्लास्टर निघून गेलं, पण काही ठिकाणी या प्लास्टरचे अवशेष पाहायला मिळतात.
दुसरं वैशिष्ट्य ह्याचं हे आहे की ह्याची सुरुवात वरपासून तर खालपर्यंत झाली. पूर्ण भारतात साधारण 1500 ते 2000 लेण्या आहेत, पण आपल्याकडे ही जी लेणी आहे ह्या लेणीसारखी कुठेच तुम्हाला मंदिर सापडणार नाही, कारण सगळ्या लेण्यांमध्ये कोरायला समोरच्या भागापासून सुरुवात करतात, पण कैलासला वरपासून सुरू करून खालपर्यंत आलं.
युनेस्कोने 1983ला वेरूळ लेण्यांचा जागतिक वारसा स्थळाच्या यादीत समावेश केला. इसवी सन 757 मध्ये राष्ट्रकूट राजवंश नरेश कृष्ण प्रथम यांच्या राजवटीत हे मंदिर कोरण्यात आलं. संशोधकांच्या मते या मंदिराच्या निर्मितीसाठी जवळपास 150 वर्षांचा काळ लागला.
मध्ये जो एक मेन टेम्पल आहे जिथे शिवलिंग आहे वरच्या भागात, जे महामंडप आहे जिथे मेन शिवलिंग आहे ते महामंडप आहे आणि महामंडपचे जे कोरीव काम केलं आहे तर त्याच्यात अनेक पिलर्स आहेत. एके ठिकाणी शिवचा तांडव नृत्य ते पण सिलिंगवर कार्व केलेलं आहे आणि ह्याचं शेप जे आहे ते एखाद्या रथासारखं आहे, चॅरियटसारखा शेप दिलेला आहे त्याला. आणखीन हे मिक्सचर ऑफ दक्षिण आणि उत्तर ह्या दोन्ही आर्किटेक्चरचं ब्लेंडिंग आहे. त्यामुळे समोर आपल्याला गोपुरम दिसतात, पाठच्या साईडला शिखर दिसतात. आणखीन अजून मोनोलिथिक जे प्राणी आहेत तिथे हत्ती जो आहे पूर्णपणे दगडामध्ये काफ केलेले दोन्ही साईडला दोन हत्ती आहे आणि दोन्ही साईडला दोन ध्वजस्तंभ आहे.
हसन गंगू बहामनी तसेच मुघल सम्राट औरंगजेब यांनी देखील या मंदिराला भेट दिल्याचं डॉक्टर कुरेशी सांगतात. परदेशातील काही संशोधकांच्या मते या मंदिराखाली एक पुरातन शहर असल्याचा दावा केला जातो.
पाणी थांबू नये म्हणून त्यांनी असे डीप ट्रेंचेस केले होते की हे पाणी सगळं खालती निघून जातो. आणखीन आजही जर पाहिलं कैलासामध्ये कितीही पाऊस जरी आला तरी पाणी सगळं झिरपून जातो, कारण हे सगळे खोल असे हॉलोज आहेत तिथे. आणखीन अजून एक प्रॉब्लेम लोकांमध्ये हे आहे की अनेक इव्हन फॉरेनर्सला असं वाटतं की इतकं सुंदर, इतकं अद्भुत असं क्रिएशन्स आपण भारतीय लोक कसे करू शकतात, आणि म्हणून त्यांना की काहीतरी मिरॅकल असेल हे वगैरे असं काहीतरी म्हणतात. हे काहीही मिरॅकल नाही आहे. त्यावेळेस जे स्किल आपल्यामध्ये होती, म्हणजे 7th and 8th century AD मध्ये पण आणि त्याच्याही पूर्वी, ती अद्भुत आहे खरं. तर तिथे काही सिटीज नाही आहे किंवा एलियन्स वगैरे काही नाही आहे.
हे मंदिर कोरताना जवळपास 20,000 टन खडक डोंगरातून फोडून बाहेर काढले गेले असं संशोधनातून पुढं आलंय. पण या खडकाचं पुढं काय झालं हा प्रश्न अनेक संशोधकांना सतावतोय.